तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मुंबई आग्रा महामार्गाने मुंबई बाजूकडे जाणारा गुटख्याचा कंटेनर पकडून सुमारे 21 लाख रुपयांचा अवैध गुटखा जप्त केलाय. सदरबाबत इगतपुरी पोलीस मध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात अमृत भगवान सिंग, पूनमचंद होबा चव्हाण यांना अटक करण्यात आली होती. यातील अटक आरोपितांकडे नमूद गुन्ह्याच्या तपासात चौकशी केली असता गुटख्याची साठवणूक करून Maharashtra राज्यात तस्करी करणारा मुख्य गुन्हेगार इसरार मंसुरी मुस्ताक मंसुरी याचे नाव निष्पन्न झाले होते. Maharashtra राज्यासह नजीकचे राज्यांमध्ये गुटख्याची मोठ्या प्रमाणावर तस्करी करणारा मुख्य सूत्रधार इसरार मंसुरी यास अटक करण्याकामी nashik ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पथक इंदोर, राज्य मध्य प्रदेश येथे रवाना करण्यात आले. त्याप्रमाणे पोलीस पथकाने इंदोर शहरातील राऊ परिसरात रात्रभर पाळत ठेवून गुटखा माफिया इसरार मंसुरी मुस्ताक मंसुरी, वय वर्षे 35, राहणार श्रमिक कॉलनी, राऊ, इंदोर यास शिताफीने ताब्यात घेतले.
जबाबदारी न्याय हक्काची.